आनंदित आहे कारण देव माझ्या बरोबर आहे. सगळेजण म्हणा, मी आनंदित आहे कारण देव माझ्या बरोबर आहे. तर आपण जे शिक्षण शिकवत आहोत चार कल्ट विषय म्हणा, फोर कल्ट. आणि चार कल्ट मध्ये आपण दोन गोष्टी शिकलेलो आहे. एक आहे यहोवा विटनेस आणि दुसरा आहे मॉर्मोनिझम. आणि आज आपण तिसरा कल्ट या ठिकाणी पाहणार आहे. त्याचं नाव आहे येरुशलेम माता. म्हणा, येरुशलेम माता. माझा आवाज येतोय? सगळ्यांना आवाज येतोय? म्हणा, येरुशलेम माता. आता येरुशलेम माता हे काय, कोणता कल्ट कल्ट आहे किंवा शिक्षण कसं खोटं आहे हे तुम्हाला आणि मला बघायचं आहे. तर येरुशलेम माता याचा जो प्रस्तावना आहे तो आज आपण या ठिकाणी पाहणार आहे. याचे फाउंडर जे आहेत त्यांचं नाव आहे अहन स्वांग होंग. नाव जरा कठीण आहे त्याचं, परंतु तुम्ही जर गुगल वरती सर्च केलं, मी चर्च सुटल्यानंतर तुम्हाला त्यांचे फोटो दाखवणार आहे ज्यांनी हा कल्ट स्थापन केलाय किंवा ह्या खोट्या शिक्षणाची त्यांनी सुरुवात केलेली आहे, त्यांचे मी तुम्हाला फोटो पण दाखवणार आहे. तर आम्ही पाहणार आहोत की यांचे जे फाउंडर आहेत यांचा जो जन्म आहे तेरा जानेवारी एकोणीसशे अठरा आणि त्यांचा मृत्यू आहे एकोणीसशे पंच्याऐंशी. सगळ्यांना ऐकायला येत आहे? हात वर करून म्हणा, मला ऐकायला येत आहे, मला ऐकायला येत आहे. पुढे असं लिहिलं आहे अहन स्वांग होंग याचा जन्म कोरियामध्ये एका बुद्ध परिवारामध्ये झाला. म्हणा, बुद्ध परिवारामध्ये झाला.
त्यावेळी कोरिया हा देश जपानच्या नेतृत्वाखाली होता. सर्व बाजूला युद्ध व गरिबीची परिस्थिती होती. अशा काळात तो जीवन जगू लागला. पुढे जाऊन त्याने सेव्हन डे ॲडव्हेंटिस्ट या मंडळीमध्ये वयाच्या तिसाव्या वर्षी बाप्तिस्मा घेतला. किती वर्षी म्हणा? तिसाव्या वर्षी बाप्तिस्मा घेतला. पुढे असं लिहिलं आहे, व त्या संस्थेत तो तेरा वर्ष काम करू लागला. सेव्हन डे ॲडव्हेंटिस्ट शिक्षणाचा त्याच्यावर चांगला प्रभाव पडला. म्हणजे त्याच्यावरती ते बिंबवण्यात आलं, त्याच्या मनामध्ये ते बिंबवलं आणि त्याचा त्याने अभ्यास केला. पण एकोणीसशे चौसष्ट साली त्याने नवीन Covenant Passover Church of God याची त्यांनी सुरुवात केलेली आहे, त्याने याची स्थापना केलेली आहे. कळतंय तुम्हाला? सगळ्यांना म्हणा, कळतं का? हा. तर आता बघा, शनिवार दिवस म्हणून पाळायला त्यांनी सुरुवात केली. म्हणा शनिवारचा दिवस. सगळेजण म्हणा शनिवारचा दिवस. तुमचा आवाज नाही येत. शनिवारचा दिवस. हा, सगळेजण बोलत राहा असे, नाही तर मग तुम्ही आता पाऊस चालू आहे तर तुम्ही झोपी जाणार, म्हणून मला तुम्हाला जागा ठेवायला पाहिजे. तर शनिवारचा दिवस त्यांनी पाळायला सुरुवात केलेली आहे. आता हे का शिकवायचं आहे माहितीये का? या नगर जिल्ह्यामध्ये येरुशलेम माता हा जो कल्ट आहे किंवा हे खोटं शिक्षण जे आहे भरपूर ठिकाणी प्रसारित झालेलं आहे. भरपूर ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, मंडळ्या उभ्या केलेल्या आहेत किंवा त्यांनी चर्च उभे केलेले आहेत. परंतु हे चर्च त्यांनी कसे उभे केलेले आहेत, तर चर्चला जाणारे जे लोक आहेत त्यांच्या ते घरी जाणार आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांना शिक्षण काय आहे ते शिकवणार, त्यांचं शिक्षण ते शिकवणार. आणि त्रैक्य शिक्षण जे आहे, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा, हे शिक्षण ते काय करणार, खोटं आहे म्हणून ते घोषित करणार आहेत. आणि मग त्यांनी काय केलेलं आहे, या चर्च मधले काही लोक त्यांना शिक्षण देऊन त्या चर्च मधले काही लोक, या गावातले काही लोक, असं त्यांनी आपला एक चर्च किंवा एक ठिकाणी गावामध्ये कलिसिया त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि त्यांचा हा विषय आहे की शनिवारच्या दिवशीच फक्त चर्च घ्यायचा आहे. कुठल्या दिवशी? शनिवारच्या दिवशी. पहा, तसेच जुन्या करारातील सर्व सण पाळायचे शिक्षण ते देऊ लागले. जुन्या करारातले सण, आता ज्यांनी अभ्यास केला आहे त्या लोकांना त्या सणाची माहिती मिळणार आहे. पुढे जाऊया. पवित्र शास्त्रात वधू किंवा नवरी, काय वधू किंवा नवरी हा शब्द मंडळीला उद्देशून वापरलेला आहे. कोणाला म्हटलेला आहे? मंडळीला, देवाच्या मंडळीला हा शब्द वापरला आहे. त्यामुळे स्त्री विषय अनेक प्रकारचे शिक्षण तो देऊ लागला हा संस्थापक. ज्यावेळी मंडळीतील लोकांनी हे ऐकले त्यावेळी त्यांना हे समजले की ते चुकीचे शिक्षण आहे. पुढे असं लिहिलंय, अहन स्वांग होंग त्याने दोन बायका केल्या. किती बायका केल्या? या संस्थापकाने येरुशलेम माताच्या दोन बायका केल्या. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जगाचा अंत होण्याचे त्याने भाकीत केले किंवा भविष्य केले. एकोणीसशे म्हणा अठ्ठ्याऐंशी, व्यवस्थित ऐका, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये माझा जन्म एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झालेला आहे. चौऱ्याऐंशी नंतर चार वर्षाने त्यांनी अशी भविष्यवाणी केलेली आहे की हे जग समाप्त होणार आहे. पण आता कितवी साल चालू आहे सांगा? दोन हजार चोवीस चालू आहे. चौऱ्याऐंशी नंतर म्हणजे जवळपास एकोणचाळीस वर्ष उलटून गेलेले आहे. त्यांची भविष्यवाणी या संस्थापकाची खोटी ठरलेली आहे. म्हणा सगळेजण आमेन. खोट्याला काय म्हणायचं? असंच हो, त्यांचं कधी खरं होणार. पण तसे काही झाले नाही. पण त्याने आपल्या लोकांना आपल्या प्रभावाखाली असे दाबून ठेवले, म्हणजे त्यांच्यावरती दडपण आणायचं, त्यांच्यावरती प्रेशर आणायचा आणि प्रेशर आणून त्यांना आपल्या शिक्षणामध्ये त्यांना बळजबरीने शिक्षण तो त्या ठिकाणी पुढे देतच राहिलेला आहे.
पुढे जाऊया. मग काय लिहिलं आहे? ते त्याला येशू ख्रिस्त म्हणू लागले. ऐका बर का, काय म्हणायला लागले? येशू ख्रिस्त. कोणाला? अह स्वांग होंग या व्यक्तीला आता त्यांनी नाव दिलेलं आहे येशू ख्रिस्त. मी काय सांगतो सगळ्यांनी ऐका. येशू ख्रिस्त म्हणजे येरुशलेम माता, ज्यांनी हा कल्ट स्थापन केला, सुरुवात केली, तो काय म्हणायला लागला? मीच येशू आहे. खरं आहे काय? तो येशू आहे का? नाही. त्यांनी स्वतःला येशू म्हणून लोकांच्या समोर प्रस्थापित केलेले आहे. त्याची दुसरी बायको झांग गिल जहा, तिचं नाव काय आहे म्हणा? झांग गिल जहा. म्हणा सगळे, झांग गिल जहा. हा, तिला नंतर लोक माता म्हणू लागले. काय म्हणू लागले? माता. म्हणजे माता म्हणजे काय सांगा दुसऱ्या शब्दात? आई, मदर. हा, मग जे लोक त्या ठिकाणी एकत्र जमू लागले, ज्या लोकांना ते शिक्षण देत होते, ते लोक त्या संस्थापकाला काय म्हणू लागले? येशू म्हणू लागले. आणि त्याची जी दुसरी बायको आहे तिला ते आई म्हणू लागले. आता पुढे जाऊया. पण असे मानण्यास त्यांना भाग पाडले गेले, म्हणजे त्यांच्यावरही फोर्स किंवा जबरदस्त टाकण्यात आलं. अहन स्वांग होंग ने जगाच्या अंताच्या अनेक भविष्यवाण्या केल्या. जगाचा शेवट होण्याच्या बाबत त्यांनी अनेक भविष्यवाण्या केलेल्या आपण या ठिकाणी पाहत आहे. तसेच मी येशू ख्रिस्त आहे व माझे आगमन पुन्हा होणार आहे. तो काय म्हणतो आता? माझे आगमन पुन्हा होणार आहे. म्हणजे जर येशू ख्रिस्ताने जे उद्गार काढले आहे, त्याने स्वतःला येशू मानून तो म्हणतो मी परत येणार आहे. अशा थापांनी लोकांना फसवण्यात त्यांनी सुरुवात केली. अनेक लोक त्यामुळे फसत गेले. त्याने स्वतःचे चारित्र्य स्वच्छ ठेवले नाही, पवित्र ठेवले नाही. एक पत्नी असताना देखील त्याने दुसरी पत्नी केली, म्हणजे त्याने या ठिकाणी बायबलच्या वचनानुसार व्यभिचार केलेला आहे. पुढे जाऊया.
झांग गिल जहा हिला अनस्वांग अनसंग होंगच्या मृत्यूच्या नंतर चर्चा लोकांनी तिला देव माता म्हणून घोषित केले. आता आईची काय झाली ती? देव माता, म्हणजे देवाची देव माता म्हणजे काय? देवाची आई. पा ह्या बाईचा इतिहास फार भयंकर आहे. तिच्या पहिल्या पतीचे नाव जे हॉन किम, जे हॉन किम एकोणीसशे सहासष्ट ला त्याचा विवाह झाला होता. त्यानंतर त्यांना दोन लेकरं सुद्धा झाली. पुढे जून ते अहन स्वांग होंग च्या चर्चला जाऊ लागले. लवकरच ते मंडळीच्या कार्यात सक्रियपणे सहभागी झाले किंवा काम करू लागले. तिथं त्यांना मदत करू लागले, तिथं त्यांना सहाय्य करू लागले. पुढे असं लिहिलं आहे की जे हॉन किम परदेशी जाऊ लागला, जेव्हा तो पुन्हा आला त्याची पत्नी ही एक वेगळी व्यक्ती बनली होती. म्हणजे तिच्यामध्ये बदल झालेला बघायला मिळाला. तिने आपले घर व पतीचे घर कष्टाने कमवलेला पैसा अहन स्वांग होंग याला देऊन टाकला. म्हणजे या संस्थापकाला जेवढा पैसा कमावला तो सगळा पैसा या संस्थापकाला तिने काय टाकला, देऊन टाकलेला आहे. नंतर तिने म्हणजे जे हॉन किम शी घटस्फोट घेतला, म्हणजे दोघांमध्ये काय झाली या ठिकाणी फारकती झाली, घटस्फोट झाला. घटस्फोटानंतर लगेच झांगिल जा झांगिल जाने अनसंग होंगशी लग्न केलं. म्हणजे या संस्थापकाशी काय केलं, लग्न केलं. म्हणजे आता काय झाली, पत्नी बदलली. पुढं पहा, व लवकरच तिला देवाची वधू असे शीर्षक दिले. कोणाची वधू? आता बघा, लोक इकडे येतील आणि ते म्हणतात देवाला बायको आहे. काय आहे? देवाला आहे का देवाला बायको? आता तो येशू झालाय आणि हिच्या बरोबर लग्न केलेलं आहे, अनसांग होंगशी लग्न केलं झांगिल जाने. म्हणजे आता हे पती पत्नी झालेलं आहे आणि ते म्हणतात देवाला बायको आहे. आता हे येरुशलेम जे कल्टवाले लोक आहेत, खोट्या शिक्षणावाले जे लोक आहेत, ते ज्यावेळेस आपल्या गावामध्ये येतील ते विश्वासणाऱ्यांच्या घरामध्ये जातात.
आणि घरामध्ये जाऊन ते काय सांगणार आहे या ठिकाणी? देवाला बायको आहे. तुम्ही रविवारचं चर्च घेतलं नाही पाहिजे. रविवारची जी भक्ती आहे ती सूर्य देवताची भक्ती आहे. तुम्ही आणि मी बायबलचा अभ्यास केला तर सूर्य देवताची भक्ती करणारा अब्राहमाचा परिवार होता, बरोबर आहे ना? अब्राहमाचा परिवार होता. आणि मग ते येऊन सांगतात की तुम्ही शनिवारची भक्ती घेतली पाहिजेत, रविवारची भक्ती तुम्ही घ्यायची नाही. रविवारची भक्ती घेणारे लोक सूर्य देवताची आराधना करतात, त्याचा धन्यवाद करतात, त्याची उपासना करतात, त्याची प्रार्थना करतात. म्हणून या लोकांपासून आम्हाला सावधान होण्याची वेळ आलेली आहे. पुढे जाऊया. व लवकरच तिला देवाची वधू असे शीर्षक दिले. आता लक्ष द्या, देवाची बायको म्हणा, देवाची बायको. देवाला बायको आहे का? दैवतांना बायका आहेत, पण देवाला बायको नाही. या सर्व घटनामुळे तिचा पती फार दुःखातून व क्लेशातून जाऊ लागला. त्याची पत्नी, लेकरे, घर, पैसा त्याने सर्व गमावला व अनेक अनेक वेळा त्याने अहन स्वांग होंग याच्या मंडळी पुढे जाऊन तो खोटा आहे असे सांगण्याचा प्रयत्न केला. वाचा मत्तेचं शुभवर्तमान याचा अध्याय क्रमांक पाच, वचन क्रमांक बत्तीस वाचूया.
मी तर तुम्हाला सांगतो की जो कोणी आपली बायको व्यभिचाराच्या कारणापासून टाकीतो तो तिला व्यभिचार करीतो, आणि जो कोणी अशा टाकलेल्या बायको बरोबर लग्न करीतो तो व्यभिचार करीतो.
ऐकलंय सगळ्या जणांनी? सगळ्यांना सापडलं का देवाचं वचन? हा, फार सुंदर वचन या ठिकाणी पवित्र शास्त्रामध्ये तुम्हाला आणि मला वाचायला मिळत आहे. मत्तय याचा पाचवा अध्याय आणि वचन क्रमांक बत्तीस.
मी तर तुम्हाला सांगतो की
मी तर तुम्हाला सांगतो की
कोणी आपली बायको
जो कोणी आपली बायको
व्यभिचाराच्या कारणावाचून टाकीतो
व्यभिचाराच्या कारणावाचून टाकीतो
तो तिला व्यभिचारणी करतो
तिला तो व्यभिचारणी करतो.
आणि जो कोणी अशा टाकलेल्या बायको बरोबर लग्न करतो
आणि जो कोणी अशा टाकलेल्या बायको बरोबर लग्न करतो तो व्यभिचार करतो.
तो व्यभिचार करतो.
तर आम्हाला या ठिकाणी काय शास्त्र शिकवत आहे? एखादी स्त्री आहे है ना, तर वचनामध्ये तुम्ही आम्ही पाहतो, कोणाला जर आपल्या पत्नीला सोडून देण्याची इच्छा असेल, पण का त्या बायकोला सोडायचं? लक्ष द्या, का त्या स्त्रीला सोडायचं त्या नवऱ्याने? एकच कारण पवित्र शास्त्रामध्ये आहे आणि ते आहे की पर पुरुषांबरोबर जर तिना संबंध ठेवले असेल तर त्या बायकोला सोड चिठ्ठी देण्याचं पवित्र शास्त्रामध्ये उत्तर आहे. दुसरं कारण तुम्हाला आणि मला दिसत, जर ती व्यभिचारामध्ये पकडण्यात आलेली आहे तरच तिला सोड चिठ्ठी तिचा नवरा देऊ शकतो. पण या ठिकाणी पुढे असं लिहिलं आहे, तिला व्यभिचारणा व्यभिचारणी करतो आणि जो कोणी अशा टाकलेल्या बायको बरोबर लग्न करतो तो पण काय करतो? व्यभिचार करतो. तर पहा, मग या ठिकाणी काय लिहिलं, एखाद्या स्त्रीने आपल्या पत्नीला सोडून दिलं किंवा पतीला सोडून दिले स्त्रीने आणि दुसरे लग्न केले. काय केले? दुसरे लग्न केले. पतीला सोडून द्यायचं, नवऱ्याला सोडून द्यायचं आणि दुसरं लग्न करायचं. आणि जो अशा टाकलेल्या बाईशी लग्न करतो तो मनुष्य सुद्धा काय करतो? व्यभिचार करतो. असं नवीन करारामध्ये तुम्हाला मला वाचायला मिळतं. ही स्त्री देखील मोठ्या गर्वाने मी येशूची वधू आहे अशी म्हणू लागली. काय म्हणू लागली? हा, मी येशूची वधू आहे. म्हणजे आता ही आपल्याला समजून येईल. पहा पुढे वचन वाचा, मत्तयचे शुभवर्तमान याचा चोवीसवा अध्याय आणि वचन क्रमांक तेवीस आपण वाचूया.
मत्तय चोवीस वचन तेवीस.
त्यावेळेस जर कोणी तुम्हास म्हटले, पहा ख्रिस्त येथे आहे किंवा तेथे आहे, तर खरे मानू नका.
ऐकलंय सगळ्या जणांनी? काय ऐकलंय सगळ्या जणांनी? फार महत्वाचं आहे. त्यावेळेस जर कुणी तुम्हास म्हटले, पहा ख्रिस्त येथे आहे किंवा तेथे आहे, तर ते खरे मानू नका. या शेवटच्या दिवसांमध्ये पवित्र शास्त्राच्या वचनाप्रमाणे खूपसे खोटे शिक्षक येणार आहेत. चुकीचं शिक्षण देणारे आमच्या जवळ येणार आहेत, आमच्या घरामध्ये येणार आहेत, आमच्या परिवारामध्ये देखील येणार आहेत. तर अशा लोकांपासून तुम्हाला मला सावधान व्हायचं आहे. ते काय म्हणतात? या वचनात काय लिहिलं आहे? ख्रिस्त तेथे आहे, ख्रिस्त येथे आहे. म्हणजे ते तुमची काय करणार आहेत? दिशा भूल करणार आहेत. म्हणा, दिशा भूल करणार आहेत. सगळेजण म्हणा, दिशा भूल करणार आहेत. आणि मग या खोट्या लोकांपासून तुम्हाला मला सावधान राहायचं आहे. ख्रिस्त कुठे सांगा मला आता? येशू कुठे सांगा मला आता? ख्रिस्ताचं राज्य कुठे आता सांगा मला. म्हणा, माझ्या हृदयात आहे. बोला सगळेजण, माझ्या हृदयात. सगळेजण म्हणा, माझ्या हृदयामध्ये ख्रिस्ताचं राज्य आहे. आता लोक भूलतापा पाडतील, ख्रिस्त चला तिकडे ख्रिस्त आहे, इकडं ख्रिस्त आहे, तिथं ख्रिस्त आहे, ख्रिस्त इथं नाही, इथं नाही, देव इथं नाही, इथं नाही, देव कुठं आहे? माझ्या जवळ आहे. देवाचं राज्य माझ्या मनामध्ये आहे, देवाचं राज्य माझ्या हृदयामध्ये आहे. पण या शेवटच्या दिवसामध्ये हे भोंदू लोक येणार आहे आणि मंडळीमध्ये येऊन मंडळीची दानाधीन करणार आहे. आणि या नगर जिल्ह्यामध्ये खूपशे मंडळी फाटाफूट झालेली आहे. चांगले चर्चला जाणारे, प्रार्थनेला जाणारे लोक असे येरुशलेम येरुशलेम माता याच्या पंथाला लागले, या खोट्या शिक्षणाच्या नादी लागले आणि त्यांनी पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याचं शिक्षण सोडून दिलं. काय दिलं आहे? शिक्षण सोडून दिलं आहे. पुढे काय लिहिलंय पहा त्या वचनामध्ये. कारण खोटे ख्रिस्त व खोटे संदेष्टे उठतील व साधेतर निवडल्यास देखील फसवावे, म्हणून मोठी चिन्हे व अद्भुत चमत्कार ते दाखवतील. काय करतील?
चमत्कार दाखवतील, मोठे अद्भुते. म्हणजे आतापर्यंत तुमच्यासाठी प्रार्थना केल्या नाही ना, तर ते म्हणतात कुठे चमत्कार झाला तुमच्या जीवनात? थांबा, मी प्रार्थना करतो आणि मी प्रार्थना केल्यानंतर लगेच तुमच्या जीवनामध्ये चमत्कार होणार. मग मंडळीतले लोक काय म्हणतात, अरे एवढ्या वर्ष झाले आम्ही चर्चला जातो, प्रार्थनेला जातो, पण असा चमत्कार झालाच नाही. मग ते लोक काय करणार, पास्टर विश्वास गडाख या ठिकाणी चर्चला यायचे बंद होणार आणि त्या ठिकाणी चमत्कार झाल्यामुळे लगेच त्या लोकांची संगत धरणार, त्या लोकांबरोबर प्रार्थनेसाठी किंवा सहभागितेसाठी त्यांची निवड ते करणार आणि त्यांच्या नादी लागणार. चांगले चांगले विश्वासणारे लोक या शेवटच्या दिवसामध्ये चर्च मधून चांगल्या शिकवणूक ऐकल्या, त्यामधून देखील बाहेर जाणार आहे. पुढे असं लिहिलं आहे, मग ह्या चिन्ह आणि चमत्काराला तुम्ही फसू नका. हे चिन्ह चमत्कार देवानं तुमच्या आणि माझ्या जीवनात गेली चौदा पंधरा वर्षापासून देव करत आलेला आहे. आलाय का नाही? करत आलेला आहे. कोणता चमत्कार बाकी आहे का तुमच्या जीवनात? हा, पण हे खोटे लोक येऊन तुम्हाला चमत्कार दाखवतील, तुम्ही त्यांच्यापासून सावधान राहिलं पाहिजे. पंचवीस वचन, पहा मी हे अगोदरच तुम्हाला सांगून ठेवले आहे. येशू म्हणाला, सव्वीस वचन, यास्तव कुणी तुम्हाला म्हणतील पहा तो अरण्यात आहे, तर जाऊ नका. लोक कुठं पळतात?